स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, सतरा एप्रिल दोन हजार चोवीस आत्तापर्यंत पोलीस भरतीसाठी आलेले फॉर्म किती आहेत आणि कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले याच्याबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर बघा, चला, पोलीस शिपाई भरती एकूण नऊ हजार पाचशे बत्तीस जागा होत्या. त्यानंतर बघा, पोलीस बँड्समन, पोलीस शिपाई वाहन एक हजार सहाशे शहाऐंशी जागा आणि police S R P F चार हजार दोनशे त्र्याण्णव आणि कारागृह पोलीस ह्या अठराशे अशा एकूण सतरा हजार तीनशे अकरा एवढ्या जागा होत्या. आणि कोणत्या पदासाठी किती फॉर्म आले ते आपण आता लगेच बघूया. तर बघा, Hingoli S R P F group क्रमांक बारा दोनशे बावीस जागा होत्या आणि त्यासाठी आलेले फॉर्म चोवीस हजार पाचशे बासष्ट प्लस एवढे फॉर्म आलेले आहेत. ठीक आहे, बघा किती जागा होत्या तर बावीस जागा होत्या, सॉरी दोनशे बावीस जागा होत्या आणि फॉर्म बघा किती आले तर चोवीस हजार पाचशे बासष्ट प्लस फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर लोहमार्ग मुंबई याच्या एकूण जागा एकावन्न जागा होत्या आणि त्यासाठी आलेले फॉर्म बघा, एकूण आलेले फॉर्म चार हजार एकशे दोन एवढे फॉर्म आले विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघा लगेच दुसरा जिल्हा बघा, S P Yavatmal. S P यवतमाळमध्ये एकूण सहासष्ट जागा होत्या. ठीक आहे, एकूण सहासष्ट जागा आणि त्या सहासष्ट जागेसाठी बघा एकूण पाच हजार प्लस एवढे फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर नागपूर ग्रा ग्रामीण या यांच्या एकूण जागा एकशे एकोणतीस जागा आहेत आणि या एकशे एकोणतीस जागासाठी एकूण आलेले फॉर्म हे पंधरा हजार प्लस एवढे फॉर्म आलेले आहेत हे नागपूर ग्रामीणमध्ये. ठीक आहे, यानंतर बघा लगेच यानंतर आहे कोल्हापूर. बघा कोल्हापूर ड्रायव्हर यासाठी पाचशे एकवीस प्लस फॉर्म आलेले आहेत. ठीक आहे, हे जे आलेले आहेत हे पाचशे एकवीस प्लस फॉर्म आलेले आहेत, कारण कोल्हापूरमध्ये ड्रायव्हरच्या जागा कमी असल्यामुळे एवढे कमी फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर बघा छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस यामध्ये अठ्ठावन्न हजार प्लस एवढे फॉर्म आलेले आहेत, कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये कारागृह पोलीस याच्या जागा भरपूर आहेत, त्यामुळं तिथले फॉर्म भरपूर आलेले आहेत. त्यानंतर बघा S P Gondia, S P F गोंदियाला पण जागा ह्या भरपूर असल्यामुळे त्या तिथं पण दहा हजार पाचशे बासष्ट एवढे फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर बघा बुलढाणा, एस पी बुलढाणा म्हणजे बघा ए बुलढाणा जिल्ह्यामध्ये फॉर्म चार हजार एकशे पंचवीस प्लस आलेले आहेत, कारण बुलढाणा जिल्ह्यामध्ये जागा कमी आहेत त्यामुळे तिथं फॉर्म कमी आले आहेत. ठीक आहे, यानंतर बघा यानंतर आहे S R P F Gadchiroli. ठीक आहे, याच्यामध्ये सातशे ब्याण्णव प्लस एवढे फॉर्म आलेले आहेत. ठीक आहे, सातशे ब्याण्णव. त्यानंतर बघा S R P F Amravati, इथं एस आर पी एफच्या जागा जास्त असल्यामुळे अमरावती या जिल्ह्यामध्ये चोवीस हजार प्लस एवढे जागा आलेले आहेत बघा, चोवीस हजार प्लस. त्यानंतर बघा एस पी वर्धा, या म वर्धा जिल्ह्यामध्ये तीन हजार पाचशे एक्केचाळीस प्लस फॉर्म आलेले आहेत. बघा, तीन हजार पाचशे एक्केचाळीस फॉर्म आलेले आहेत. नंतर बघा S P Buldhana, S P बुलढाणामध्ये नऊ हजार आठशे चौऱ्याहत्तर प्लस एवढे फॉर्म आलेले आहेत. बघा, कारण जिथं जागा जास्त तिथं फॉर्म हे जास्त जास्त आलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा, त्यानंतर आहे सी पी नवी मुंबई. बघा, नवी मुंबई सी पी या ठिकाणी नऊ हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. बघा, नऊ हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. बघा, नऊ हजार प्लस. त्यानंतर काय S P Parbhani, S P परभणीमध्ये बघा किती आलेले आहेत तर पाच हजार सातशे प्लस. बघा, पाच हजार सातशे प्लस. ज्या जिल्ह्यामध्ये जागा जास्त त्या जिल्ह्यामध्ये फॉर्मचं प्रमाणसुद्धा जास्त आहे विद्यार्थी मित्रांनो. यानंतर एस पी नांदेडमध्ये बघा ह्या सात हजार एकशे अठ्ठावन्न प्लस जागा सॉरी आठ एवढे फॉर्म आलेले आहेत, कारण नांदेडमध्ये जागा थोड्या कमी असल्यामुळे तिथं जा तिथले फॉर्म कमी आहेत. ठीक आहे. त्यानंतर एस पी अकोला बघा बावीस हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. एस पी अकोला किती? बावीस हजार प्लस. त्यानंतर बघा एस पी अमरावती ग्रामीण. ठीक आहे, बघा एस पी अमरावती ग्रामीण बघा इथे किती आलेले आहेत? सव्वीस हजार आठशे चोपन्न प्लस. कारण एस पी अमरावती ग्रामीण या भागामध्ये जागा जास्त असल्यामुळे या भागात या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त फॉर्म पडले. त्यानंतर काय सांगते की S R P F Daund बघा एस आर पी एफ दौंडला सुद्धा पंधरा हजार सातशे बेचाळीस प्लस एवढे फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर एस पी पालघर बघा, एस पी पालघरसाठी किती आले? तीन हजार चौदा प्लस. ठीक आहे, तीन हजार चौदा प्लस फॉर्म आलेले आहेत. नंतर S P Kolhapur, S P कोल्हापूरसाठी सहा हजार नऊशे बहात्तर प्लस एवढे फॉर्म आलेले आहेत. यानंतर यानंतर बघा एस पी धाराशिव ड्रायव्हर. ठीक आहे, तर धाराशिव जिल्ह्यामध्ये ड्रायव्हरसाठी चार हजार एकशे छे छप्पन्न प्लस फॉर्म आलेले आहेत. ठीक आहे, एक चार हजार एकशे छप्पन्न त्याच्यापेक्षा पण जास्त. यानंतर एस पी सोलापूर ग्रामीण बघा, ठीक आहे, याच्यासाठी पाच हजार एकशे त्रेसष्ट प्लस फॉर्म आले. ठीक आहे, एकशे त्रेसष्ट पाच हजार एकशे त्रेसष्ट प्लस म्हणजे बघा ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्मची सॉरी जागांची संख्या जास्त आहे त्या जिल्ह्यामध्ये फॉर्मचं प्रमाणसुद्धा जास्त आहे. आणि आता बघा सिटी पोलीस सोलापूर याच्यामध्ये दोन हजार एकशे पन्नास प्लस फॉर्म आलेले आहेत, दोन हजार एकशे पन्नास. ठीक आहे, त्यानंतर बघा S R P F Daund. ठीक आहे, आता S R P F Daund बघा हे पाच क्रमांक आहे. ठीक आहे, यामध्ये दहा हजार पाचशे तेवीस प्लस फॉर्म आले बघा, किती आले तर दहा हजार पाचशे तेवीस प्लस. त्यानंतर बघा एस पी नांदेड, यामध्ये नांदेड एस पी याच्यामध्ये पंधरा हजार एकशे बासष्ट प्लस फॉर्म आलेले आहेत, कारण या इथं एस पी नांदेडमध्ये जागा जास्त असल्यामुळे या भागामध्ये फॉर्मची संख्यासुद्धा जास्त आलेली आहे. ठीक आहे, जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या सेशनला शेअर करा. ठीक आहे, त्यानंतर बघा समोरचा जिल्हा बघा सी पी पुणे. बघा सी पी पुणे वीस हजार एकशे पंचेचाळीस प्लस. बघा वीस हजार एकशे पंचेचाळीस प्लस एवढे फॉर्म आलेले आहेत. बघा वीस हजार एकशे पंचेचाळीस एवढे फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर बघा S R P F Chhatrapati Sambhajinagar अकरा हजार सत्तेचाळीस प्लस फॉर्म आलेले आहेत, अकरा हजार सत्तेचाळीस प्लस. त्यानंतर एस पी जालना, बघा एस पी जालना किती आलेले आहेत? पाच हजार आठशे चौऱ्याहत्तर प्लस फॉर्म आलेले आहेत. नंतर सी पी मुंबई बॅट्समन यासाठी सात हजार एकवीस प्लस एवढे फॉर्म आलेले आहेत. यानंतर बघा, ठीक आहे, यानंतर बघा S P Beed, S P बीडसाठी चौऱ्याहत्तरशे छप्पन्न प्लस एवढे फॉर्म आलेले आहेत. बघा किती, तर सात हजार चारशे छप्पन्न प्लस हे बीड जिल्ह्यासाठी फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर बघा एस पी सातारा, सातारासाठी आठ हजार प्लस एवढे फॉर्म आले. त्यानंतर सी पी पिंपरी चिंचवड यासाठी सोळा हजार चौपन्न प्लस फॉर्म एवढी फॉर्मची संख्या आलेली आहे. ठीक आहे, यानंतर बघा S R P F Dhule, बघा S R P F Dhule, S R P F धुळेसाठी पण सुद्धा बघा फॉर्म किती आले आहेत, एकोणीस हजार आठशे छप्पन्न एवढे फॉर्म आलेले आहेत. कारण एस आर पी एफच्या जागा धुळेमध्ये जास्त असल्यामुळे या जिल्ह्यामध्ये फॉर्मची संख्या पण जास्त आहे. त्यानंतर बघा एस पी बीड, बघा बीडमध्ये किती जागा आहेत, सॉरी सात हजार चारशे छप्पन्न एवढे फॉर्म आलेले आहेत. ठीक आहे, सॉरी हे पेज झालेलं आहे. यानंतर बघा, ठीक आहे, तर हां, तर आजपर्यंत एवढ्या जिल्ह्यामध्ये एवढे फॉर्म आलेले आहेत, एकूण सतरा लाख एवढे फॉर्म आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्ही तयारी जोमात करा, जोरात करा आणि तुमच्या सर्वांच्या तयारीसाठी बेस्ट ऑफ लक. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आपण आपल्या चॅनलवर दररोज अतिसंभाव्य प्रश्नसंच पंचवीस गुणांसाठी एक सिरीज सुरू केलेली आहे. दररोज नऊ वाजता एक आपण व्हिडिओ अपलोड करत असतो, तुम्ही त्याचा नक्की लाभ घ्या. धन्यवाद.